नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी देखील यांना देखील विचारण्यात आले. याबाबत बोलताना राऊत म्हणाले की राज्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार हे आगामी काळात समजेल, ते सांगण्याची ही जागा नाही. आम्ही चार भिंतीत बसून निर्णय घेऊ आणि मग तो सांगू, असे राऊत म्हणाले. सर्व निर्णय एकत्र बसून घेतले जातील, फार ओढताण करायची नाही हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं आहे. कारण महाराष्ट्रातील खोके सरकार घालवायचं असल्याचे राऊत म्हणाले. राज्याला एक चेहरा द्यावा लागेल असे राऊत म्हणाले. लोकसभेला राहुल गांधी यांचा चेहरा असता तर आणखी काही जागा जिंकता आल्या असत्या असंही राऊत म्हणाले. आज विरोधी पक्षाचा चेहरा राहुल गांधी हेच आहेत असंही राऊत म्हणाले. उद्धव ठाकरे या देशात मोदी शाह यांच्या अत्याचाराविरोधात आवाज उठवत आहेत. राष्ट्रीय स्तरावर विरोधी पक्षाचा चेहरा बनले आहेत असेही राऊत म्हणाले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे तीन दिवस दिल्लीत होते. त्यांचा दौरा भरगच्च होता. बहुतेक राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी झाल्या आहेत. विधानसभा निवडणुका काही दिवसांनी होत आहेत. लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी बोलण्यासाठी ते आले होते. त्यांनी भेटी घेऊन चर्चा केल्याचे राऊत म्हणाले. या भेटीचं फलित इतकंच आहे की आम्ही तिन्ही पक्ष विधानसभेला एकत्र सामोरं जात आहोत असे राऊत म्हणाले. आमचं आघाडीत सगळं सुरळीत सुरू असल्याचे राऊत म्हणाले. मुंबईत येत्या सोळा तारखेला तीन पक्षाचा एकत्र मेळावा होणार आहे. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात निवडणुकीच्या अनुषंगाने यावं असं आम्ही त्यांना विनंती केल्याचे राऊत म्हणाले. सर्व निर्णय एकत्र बसून घ्यायचे, फार ओढताण करायची नाही हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ठरवल्याचं त्यांनी सांगितलं. गौतम अदानी एका व्यक्तीला एवढा मोठा प्रकल्प कसा दिला हा सर्वोच्च विषय हा चर्चेचा विषय असल्याचे राऊत म्हणाले. टेंडरमध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या घातलेल्या आहेत, त्याला विरोध असल्याचे राऊत म्हणाले. मुंबईचे वीस प्रमुख भूखंड तुम्हाला का हवे आहेत असा सवाल राऊतांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.